Shri Bhakti Roop Maharashtra news channel आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
सोलापूर येथील प्रभाग क्रमांक 22 येथील लिमेयवाडी भागातील आदिशक्ती माता चौक ते सलगर वस्तीपर्यंत नवीन ड्रेनेज लाईनचे शुभारंभ सलगर वस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांच्या हस्ते संपन्न झाला.
किसनजी जाधव आणि नागेश अण्णा गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज प्रलंबित असलेले, बरोबर का, आज ड्रेनेज लाईन होता मोठा ड्रेनेज लाईन
यावेळी गट नेते व तथा नगरसेवक किसन जाधव, मोहन जाधव, लालप्पा गायकवाड, प्रभाकर गायकवाड, दीपक जाधव, राजू जाधव, RK Gaikwad व
होणार नाही यासाठी ड्रेनेज लाईन उपलब्ध करून दिली.
परंतु किसन जाधव भाऊ यांनी निधी ओढून आणून या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकत आहेत
आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, युवक आणि माझ्या माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी अनेक वर्ष झालं ड्रेनेजच्या समस्येचा वारंवार या भागाचा या नात्यानं मी माझे सहकारी नगरसेवक 33,57,000 रुपयाचा निधी या ड्रेनेज लाईनसाठी आशा व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालं असं जाहीर करतो.
आणि आपल्या भागात.
धन्यवाद. जय हिंद.